सर्वांना जय भीम, क्रांतिकारी जिंदाबाद. मित्रांनो, आज जे आहे आपण आलेलो आहोत एकनाथ आव्हाड यांचं ऑफिस, मेन ऑफिस तेलगावला आहे, आर डी सी सेंटर म्हणजेच रुरल डेव्हलपमेंट सेंटर, जिथून मानवी हक्क अभियानाची सुरुवात झाली, जिथून महाराष्ट्रातील मराठवाड्यातील अनेक गावांचा उद्धार झाला, अनेक दलित कुटुंबाचा उद्धार झाला, अशा पावन ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. जसं मी एक मानवी हक्क अभियानाचा कार्यकर्ता आहे, तसं माझ्या मनामध्ये एक उत्सुकता होती की मी कार्यालयाला पूर्ण पाहावं. खूप वेळा माझं येणं झालं, पण कार्यालयाला बघणं माझं काही झालं नाही यामध्ये. म्हणून आजच्या दिवशी मी जे कार्यालय पाहायसाठी आलेलो आहे आणि पूर्ण कार्यालय म्हणजे जवळपास बघून झालेलं आहे. असं जिजाचे जुने डॉक्युमेंट असतील, जिजांचं हस्तलिखित अर्ज असतील, जिजांचे वाचलेले पुस्तकं असतील, जिजांनी केलेल्या कामाची यादी असेल, जिजांचं जे मासिक होतं उद्याचा माणूस ते असेल, ते सर्व गोष्टी आज आम्ही इथं पाहिलेल्या आहेत. एकदम असा आनंद होतो की आपल्यातला एक माणूस, आपल्यातला एक व्यक्ती समाजासाठी एवढं काही करून गेलेलं आहे, एवढं एवढं मोठं जे साम्राज्य उभा उभा केलेलं आहे एकनाथ आव्हाड जिजा यांनी, ते आजही पुढे नेण्याचं काम सर्वजण करत आहेत. मानवी हक्क अभियानाचे प्रामाणिक शिलेदार सर्व जिल्ह्यांमध्ये काम करतात. सर्व जिल्ह्यांमध्ये ते आपापल्या परीने सर्व समाजाचा उद्धार करण्याचा प्रयत्न करत असतात. पूर्वी तर जिजा होते तेव्हा जिजा सर्वांना मानधन द्यायचे, सर्वांना महिन्याला पैसे द्यायचे, पण आता मानधन वगैरे काही नसून जसं दोन हजार पंधराला जिजांचं डेथ झाली त्यानंतर काही मानधन वगैरे कार्यकर्त्यांना भेटत नाही, तरी सर्वजण प्रामाणिकपणे काम करतात, तरी सर्वजण समाजासाठी निस्वार्थ भावनेने काम करतात. यावरून आपल्याला कळतं की जिजांवरती कार्यकर्त्यांचं प्रेम किती होतं, जिजांबद्दल त्यांच्यामध्ये आदर किती होता, त्या सर्व गोष्टी आज इथं आल्यानंतर अनुभवायला भेटल्या. हे कार्यालय जेव्हा जिजा होते तेव्हा आम्ही ऐकलेलं आहे, माझ्या वडिलांकडून असेल, अनेक कार्यकर्त्यांकडून असेल, हे कार्यालय पूर्ण भरलेलं असायचं. जिजा जेव्हा गेटकडून एंट्री घ्यायचे तेव्हा या गेटमधून पूर्ण लोक जे आहे इथं भरलेले असायचे आणि जिजांना सुद्धा मध्ये यायला थोडा वेळ लागायचा, एवढी गर्दी इथं व्हायची. असं आम्ही आमच्या घरच्यांकडून ऐकलेलं आहे, कार्यकर्त्यांकडून ऐकलं आहे, जे वरिष्ठ कार्यकर्ते जिजांसोबत काम केलेलं आहे. जसं आम्हाला तर भाग्य लाभलं नाही जिजासोबत काम करण्याचं, पण जसं जसं ऐकलं त्याहून कळतं हा व्यक्ती कसा असेल, हा व्यक्तीने काम कसं केलेलं आहे, किती संघर्षातून या व्यक्तीने एवढं मोठं साम्राज्य उभारलेलं आहे. आर डी सी मार्फत जिजांनी जे आहे अनेक गावात अनेक दलित कुटुंबाला जे आहे जमिनी मिळवून दिल्या. जवळपास सत्तर हजार हेक्टर म्हणजेच जवळपास दोन लाख एकरच्या वरी जमीन जिजांनी जी आहे लोकांना गायरान जमीन लोकांना मिळवून दिली आणि त्याच्यावरती शेती कशी करायची ते पण जिजांनी शिकवलं. म्हणजे फक्त जमीन मिळवून देऊन जमल का, तर नाही, जमिनीवर काम कसं करायचं, त्याच्यातून उत्पन्न कसं तयार करायचं हे सुद्धा जिजांनी त्या लोकांना शिकवलं. जर त्याच्यावरती आज पुस्तकं आम्ही पाहिले, त्या पुस्तकामध्ये सर्व माहिती आहे की त्यांना सामान वाटप कसं झालं, त्यांना बियाणे वाटप कसं झालं, त्यांना पुढे जे आहे काय काय भेटलं, त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जायचं, हे सर्व त्या कागदपत्रांवरती लिहिलेलं होतं. या अशा या पावन ठिकाणी येऊन आज जे आहे एक नवीन अनुभव भेटलेला आहे, नवीन ऊर्जा भेटलेली आहे काम करण्याची. जसं मी गेल्या दोन वर्षापासून मानवी हक्क अभियानात काम करतो, पण दोन वर्षामध्ये अनेकदा इथं येणं झालं, पण एवढ्या विश्रांतीने जे आहे ऑफिस कधी पाहण्यात आलं नाही आर टी सीचं. पण आज विश्रांती जे आहे एक एक पुस्तक आम्ही इथलं पाहिलं, एक एक डॉक्युमेंट इथला पाहिला. अतिशय ऊर्जा देणारं हे स्थान आज माझ्यासाठी ठरलेलं आहे. आणि पुढचं जे जिजाचं काम आहे ते आम्ही नक्कीच आमच्या परीनं पुढे नेण्याचा प्रयत्न करू असं सर्व कार्यकर्त्यांना एक सांगतो. आणि आता जे आहे तुम्हाला जिजांची मूर्ती, जिजांचं कार्यालय जे आहे एकदा दाखवतो आणि थांबतो. जय भीम, जिंदाबाद. तर चला आता तुम्हाला दाखवतो जिजांची जे आहे बसण्याचं ठिकाण, जिथं जिजा वाचन वगैरे करायचे असं ठिकाण. तर हे बघा, हे असं ठिकाण आहे. इथून जे आहे सर्व बाहेरचं जे दिसत आहे, म्हणजे सर्व बाहेरचा परिसर इथून दिसत आहे. आणि माझ्या माहितीनुसार जिजा इथं जे आहे वाचनाला वगैरे बसायचे आणि पुढे जे आहे इथं वेगवेगळे हे व्हायचे, कार्यक्रम व्हायचे, कार्यशाळा व्हायच्या. इथं तुम्ही पाहू शकता हे सर्व. आणि इकडं जसं पाहिलं तर इकडं जर पाहिलं तर हे पूर्ण रूम बांधलेले आहेत कार्यकर्त्यांसाठी राहण्यासाठी. जर कोणता कार्यकर्ता आला तर त्याला राहण्यासाठी. तिकडं वेगवेगळे सेंटर बांधलेले आहेत वेगवेगळ्या कामांसाठी. जिथं फक्त मानवी हक्क अभियान असं काम करायचं नाही की घेतलं एका माणसाला आणि लावलं त्याला कार्यकर्ता म्हणून कामाला, तर नाही. मानवी हक्क अभियानाचं पहिल्यापासून आहे की एखादा कार्यकर्ता जर आपल्यासोबत जुडला तर त्याला पूर्ण प्रशिक्षण देऊन, त्याला पूर्ण कायद्याचं ज्ञान देऊन, त्याला समाजात काम कसं करायचं, ऑफिसर लोकांसोबत कसं बोलायचं, अधिकाऱ्यांसोबत कसं बोलायचं, हे सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण इथं दिलं जायचं आणि त्यानंतरच त्या व्यक्तीला जे आहे पुढं समाजकार्यामध्ये उतरवलं जायचं. म्हणजे मानवी हक्क अभियान एवढा विचार करून कार्यकर्ते घडवत होतं, त्यावरून कळतं की जिजांनी जे आहे काम किती विचारपूर्वक केलेलं आहे, किती एका विचारपूर्वक पद्धतीनं अभियानाची बांधणी पूर्ण महाराष्ट्रात केलेली आहे. आणि आता चला पुढे तुम्हाला मी दाखवल पूर्ण जिजांचं जे आहे ठिकाण. बंद करतो चला. तर जिजांचं जे आहे कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण कुठं व्हायचं ते आता तुम्हाला दाखवतो. आता आपण जे आहे वरून खाली आलेलो, हे खाली पूर्ण हॉल बांधलेला आहे. इथं एक तुम्हाला दाखवतो की प्रशिक्षण कसं व्हायचं आणि कुठं व्हायचं.
या प्रकारचा एक हॉल बांधलेला आहे आणि इथं जे आहे तुम्ही जर बघसाल या साईडला इथं बोर्ड लावलेला आहे. इथं जिजा जे आहे कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण घ्यायचे, त्यांना कायद्याचं ज्ञान द्यायचे. हे अशा प्रकारचं प्रशिक्षण इथं कार्यकर्त्यांचं व्हायचं, ज्यामुळे समाजात एक चांगला कार्यकर्ता, एक विचारवंत कार्यकर्ता, फक्त कोणत्याही गोष्टीचं वरून वरून अभ्यास न करून जे आहे सखोल अभ्यास करून त्यावरती चर्चा करणारा कार्यकर्ता ते या जिजांनी केलेला आहे. असं हे प्रशिक्षण केंद्र जिजांनी थांब हे केलेलं आहे, स्थापन केलेलं आहे. जिथं प्रशिक्षण व्हायचे, कार्यशाळा व्हायच्या, ॲट्रॉसिटीचं ज्ञान असेल, कोणत्या कायद्याचं ज्ञान असेल, कोणती पूर्वी घडलेली घटना असेल किंवा कार्यकर्त्यांच्या बैठकी असतील, पुढील मोर्चाचे आढावे असतील, आंदोलनाचे आढावे असतील, त्यासाठी बैठका घेण्यासाठी हे ठिकाण जिजांनी बनवलेलं आहे. तर पुढं आता दाखवू. सध्याला जसं आता तुम्हाला कार्यालय दाखवलं, प्रशिक्षण कार्यालय, तसं जिजांनी वापरलेली फोर व्हीलर गाड्या वगैरे तुम्हाला दाखवतो सध्याला. पहिल्यांदा तर गाडी इथे ठेवलेली आहे, पुढे लिहिलं आहे बघा, मानवी हक्क अभियान अध्यक्ष विदर्भ. आता सध्याला गाडी जी आहे, सध्याला जर गाडी बघितली तर कंडिशन मध्ये नाही, पण हे जिजांनी वापरलेली गाडी आहे, त्यामुळं आपल्याला पाहण्यासाठी गाडी ही इथं आहे की जिजांनी वापरलेली गाडी इथं ठेवलेली आहे. पुढं जर पाहायला गेलं तर ते समोर तुम्ही पाहू शकता, तिथे एक जीप ठेवलेली आहे आणि माझ्या माहितीनुसार जे आहे ती जीप जिजांनी वापरलेली आहे. तुम्ही पाहसाल ती जीप जिजा वापरलेली आहे, जिजा या जीपनं जे आहे प्रवास करायचे. तर या सर्व गोष्टी पाहताना आपल्याला जे आहे एक एक गोष्टीचा अंदाज येतो की आपला नेता कसा होता, आपल्या नेत्याचा त्या काळामध्ये रुबाब कसा होता, त्या काळामध्ये आपला नेता कसा राहायचा, या गोष्टीचा आपल्याला माहिती मिळते. जसं की या गाड्या त्या काळामध्ये खूप कमी लोकांकडे गाड्या राहायच्या, खूप श्रीमंतातल्या श्रीमंताकडे पण गाड्या नसायच्या आणि त्या गाड्या त्या काळामध्ये जिजांनी वापरलेल्या आहेत. तर यावरून कळतं की जिजांनी जे आहे कोणत्या रुबाबामध्ये समाजासाठी काम केलं आहे, समाजासाठी कोणती प्रेरणा त्यांनी बनवलेली आहे की तुम्ही रुबाबामध्ये जगा, तुम्ही स्वाभिमानाने जगा, की अशी प्रेरणा जिजांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे. तर चला सध्या तुम्हाला जे आहे जिजांची प्रतिकृती दाखवतो आणि त्यानंतर आपण आजचा व्हिडिओ हे संपूया.
तर जसं हे तुम्ही पाहू शकता, इथं लिहिलेलं आहे बघा, आर डी सी धुकडेगाव एकोणीसशे त्र्याण्णव, म्हणजे आर डी सीचं सेंटर जे आहे एकोणीसशे त्र्याण्णव साली इथं स्थापन झालेलं आहे. त्याबद्दलची ही इमारत पूर्ण आर डी सीची आहे, म्हणजे रुरल डेव्हलपमेंट सेंटर, ज्यामध्ये जे आहे ग्रामीण भागाचा विकास करण्याची प्लॅनिंग व्हायची, सरकारकडून अनेक प्रकारची मदत इथं भेटायची. ते सर्व इमारत त्या संदर्भातलीच आहे, आर डी सीच्या संदर्भात. सर्वप्रथम पाहायला गेलं तर हे पहा, इथं तुम्ही पाहू शकता की जिजांच्या आठवणीमध्ये जिजांच्या एक आदर आदर सन्मान करण्यासाठी जे आहे इथं कर्मवीर एकनाथ आव्हाड महाविद्यालय असं स्थापन केलेलं आहे. तिथं पी एचे विद्यार्थी शिक्षण घेतात. महाराष्ट्र शासनाचे मान्यता प्राप्त हे विद्यालय आहे, कर्मवीर एकनाथ आव्हाड विद्यालय. म्हणजे जिजांच्या आठवणीमध्ये लोकांना जिजाचा जे आहे कार्य कळावं यासाठी या कॉलेजची स्थापना झालेली आहे. तर यानंतर आता आपण जिजांची प्रतिकृती आणि मेन ऑफिस एकदा पाहून घेऊया. तर ही जिजांची प्रतिकृती आहे. जिजा जिजांचं प्रतिबंध या प्रतिबिंब या प्रतिकृतीतून आपल्याला पाहायला भेटतं. तर चला जिजांचा आशीर्वाद घेऊन आजचा व्हिडिओ इथेच संपूयात. सर्वांना जय भीम, क्रांतिकारी जिंदाबाद.